आज प्रभाग क्रमांक 16 आमच्या संयुक्त पॅनलमध्ये आम्ही 3 उमेदवार काँग्रेस पक्षाचे तिघजण निवडून आलो. तिघांचाही चांगल्या मताधिक्याने हे झालं. लोकांचा प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीचा होता. सकाळपासून लोकांची भेटी गाठी चालू आहेत. आमचे नेते विश्वजित कदम आणि विशालदादा पाटील यांचीसुद्धा भेट झाली आज. त्यांच्याबरोबर महाराष्ट्राचे आणि आपले भाग्यविधाते कैलासवासी वसंतदादा पाटील, माझे मार्गदर्शक आणि आमचे नेते मदनभाऊ पाटील, विष्णू अण्णा, प्रकाश बापू, तसेच महाराष्ट्राचे भाग्यविधाते आमचे पतंगराव कदम साहेब यांच्याही समाधीचं दर्शन घेऊन, गणरायाचं दर्शन घेऊन, सगळ्यांचे दर्शन घेऊन आज हे केलेलं आहे. आणि सकाळधनं शुभेच्छाचा वर्षाव माझ्यावर बघितल्यानंतर खरंच लोकांच्या खूप माझ्याकडनं अपेक्षा दिसते आणि त्या अपेक्षेला पूर्तता करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. मतदारांनी ज्या अपेक्षेनं मला निवडून दिलं आहे त्यांच्या कामात मी तरबेज राहील आणि कामात कुठंही कमी पडणार नाही. माझ्याकडनं होईल तेवढं शक्य तेवढं प्रयत्न करण्याचा, मी काम करण्याचा प्रयत्न करेन. मतदारांनी ज्या अपेक्षेनं मला निवडून दिलं आहे त्यांच्या कामात मी तरबेज राहील आणि कामात कुठंही कमी पडणार नाही. माझ्याकडनं होईल तेवढं शक्य तेवढं प्रयत्न करण्याचा, मी काम करण्याचा प्रयत्न करेन.